माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मंद्रुप हद्दीतील नाईकनगर तांड्यावरील तालुका दक्षिण solapur गोपाळबाबू चव्हाण या तरुणाने शेजारील रतन धारू चव्हाण वय वर्ष 75 यांच्या डोक्यामध्ये, हातावर, सर्वांगावर विनाकारण काठीने जबर मारहाण केली. जखमी अवस्थेत चव्हाण यांना सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याने संशयित आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. सुमारास घराशेजारील गोपाळ चव्हाण यांनी कोणतेही कारण नसताना रतन चव्हाण यांना काठीने मारहाण केली. मृत रतन चव्हाण यांचा मुलगा पुण्याला राहायला असताना घरी कोणी नसल्याने मारहाण करताना कोणी अडवले नाही. काही वेळाने आवाज असल्यावर परिसरातील लोक जमा झाले आणि जखमी अवस्थेत चव्हाण यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. त्यांच्यावर उपचार सुरू असताना उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या संदर्भात सिव्हिल पोलीस चौकी येथे नोंद झाली असून मंद्रुप पोलिसांकडे त्याची माहिती प्राप्त झाल्यावर पोलिसांनी संशयित आरोपीविरुद्ध कलम वाढवले असून मल्हारी चव्हाण यांनी पोलिसांमध्ये फिर्याद दिली आहे. पोलीस उपनिरीक्षक डांगे या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.